तिसंगी येथे युवकाचा दगडाने ठेचून खून, पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू. दिघांची हेरवाड मार्गावर तिसंगी तालुका कवठे महांकाळ गावच्या हद्दीत एका युवकाचा दगडाने ठेचून निर्घृण खून करण्यात आला. ही घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. या प्रकरणी अज्ञात व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलिसांनी पुढील तपासाला सुरुवात केली आहे. या प्रकरणातील आरोपींना अटक केल्यानंतरच खुनाचे कारण स्पष्ट होईल. या घटनेनं परिसरात एकच खळबळ माजली आहे. सुनील विलास शिंदे, वय वर्ष तीस, राहणार घाटनांद्रे असे खून झालेल्या युवकाचे नाव आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडालेली आहे. याबाबत माहिती अशी की सुनील शिंदे हा ट्रॅक्टर चालक होता. सकाळी रस्त्याच्या कडेला त्याचा मृतदेह तिसंगी येथे घाटनांद्रे रोडच्या कडेला आढळून आला. मृतदेहाजवळच एक मोठा रक्ताने माखलेला दगड सापडलेला असून त्याच दगडाने ठेचून खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. हा हल्ला नियोजित असल्याचा पोलिसांचा कयास आहे. घटनेची माहिती मिळताच जत उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून श्वान पथक आणि फॉरेन्सिक टीमला पाचारण केलं आहे. सध्या अज्ञात आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू आहे. खुनाचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. पोलीसही या घटनेचा विविध तपास करत असून लवकरच आरोपीचा सुगावा लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Tisangi.